Hello friends, welcome to B R More Vlogs. आणि फायनली आमचं चॅनल monetise झालेलं आहे आणि गुगलकडून आम्हाला हा पिन आलेला आहे बघा, गुगल ॲडसेन्सकडून. तर मागच्या वेळेस मी अप्लाय केलं होतं ह्या पिनसाठी, पण तो आला नाही घरी. सेकंड टाईम अप्लाय केलं, जवळपास दोन महिने लागले याला येण्यासाठी आणि फायनली तो दिवस आला. आज आमच्या हातामध्ये आमचा गुगल ॲडसेन्सचा पिन आहे आणि आता तुमच्या समोरच या पिनला आम्ही लॅपटॉपवर जाऊन काय काय प्रोसेस आहे करायची आहे मलाही सुद्धा माहीत नाही. मी एक दोन व्हिडिओ बघतो यूट्यूबवर आणि त्यानंतर मग तुमच्या समोरच याचा आपण म्हणजे या ठिकाणी द दिलं यांनी रिमूव्ह साईट एज फर्स्ट, ते फाडून तुम्हाला दाखवू कसं असतं हा पिन आणि लॅपटॉपवर टाकून देखील दाखवू.
तर छोट्या भावाला मोठ्या भावाचे कामं ऐकणंच पडतात. तर माझा भाऊ बसला आहे मस्त आणि मला लॅपटॉप आणायचं सांगलं आहे. हे त्याच्या मित्राचं आहे. हे आमचं, हां, हे हे लॅपटॉप आहे आमचं.
आपलं सस्तं ॲपल म्हणजे लेनोवोचं आयफोन घेतला होता, त्याचं स्टिकर लावलं आहे मी. आता याला चालू करू आपण, चालू होतं की नाही काय माहिती. आणि हे सगळ्यात बेकार आणि परत परत खराब होणारा लॅपटॉप आहे आमचं. आताच त्याला हजार रुपये लागलेले आहेत. हां, झालं झालं चालू. तर आपलं बी आर मोरे व्लॉग्स हे चॅनल monetize कसं झालं हे सांगतो तुम्हाला. माझ्याकडे एक जुना व्हिडिओ माझ्या कॅम्प्युटरमध्ये होता, खूप जुना आहे तो, दोन हजार चौदा पंधराचा व्हिडिओ आहे. तो सहजच मी अपलोड करून बघितला. त्याआधी माझे दोनशे सबस्क्रायबर होते, मात्र त्या एकट्या व्हिडिओमुळे माझा चार हजार आवर्सचा वॉच टाईम आणि वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि त्या एकट्या व्हिडिओमुळे हे चॅनल monetize झालं आहे. त्यावर जाऊ आणि इथे आपण आपलं यूट्यूब जे आहे ते ओपन करून घेऊ. आपलं यूट्यूब ओपन झालेलं आहे, लॉग इनसुद्धा झालेलं आहे आणि या ठिकाणी यूट्यूब स्टुडिओवर गेले आणि यामध्ये एक ऑप्शन आहे अर्न नावाचं, अर्न.
त्याच्यावर मग आपल्याला एक ऑप्शन दिलेलं आहे की बघा, complete your personal information, complete in AdSense. तर त्यावर आपण क्लिक करू. आधी काही आहे का खाली आपण चेक करून घेऊ नोटिफिकेशन. आणि verify your address, to verify your address you have mail a personal admission personal identification number to your to enter into AdSense. This required to maintain channel monetization and receive payment. If you haven't received a PIN yet, consider requesting a new PIN or trying the, म्हणजे आम्हाला आलं आहे, नवीन काही करण्याची गरज नाही. हे काय बघू पहिले, हे नवीनच दिसतंय मला आज. कालपर्यंत फक्त खाली ऑप्शन येत होतं. हे आपलं ॲडसेन्स ओपन झालेलं आहे मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही हा जो पिन आपल्या ॲड्रेसवर टाकत नाही तोपर्यंत कोणत्याच प्रकारचं पेमेंट तुमच्या चॅनलमधून आलेलं ते तुम्हाला दिलं जात नाही बँकमध्ये. आणि मी जळगावला जाऊन माझं स्विफ्ट कोड देखील घेऊन आलो आहे. आता सर्व रेडी आहे, आपण एक एक प्रोसेस करू. इकडे दाखवा. आता हा चिंटू अनरॅप करतोय आपला पिन, एकदम सांभाळून.
हे पण काढायचं आहे का?
तर आता मी याला ओपन करतो आणि जो पिन आहे तो यामध्ये टाकून नंतर काय पुढे प्रोसेस आहे तुम्हाला दाखवतो. तर असं काही दिसतंय आपलं पिनचं जे कार्ड आपल्याकडे आलेलं आहे. आता मला नाही माहिती की ह्या हाईड करायला नको का नाही, पण काही रिस्क नको, कारण की एवढ्या मेहनतीनंतर आमचं चॅनल सबस् म्हणजे monetized झालं आहे, तर काही प्रॉब्लेम नको म्हणून ॲज अ सिक्युरिटी म्हणून मी हे हाईड करतो आहे. मला नाही वाटत की याची गरज आहे, पण असू द्या. तर चला आपण हा पिन ह्या ठिकाणी टाकू आणि बघू काय होतं पुढे प्रोसेस. फक्त मित्रांनो कोड टाकल्याच्या नंतर आपलं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कम्प्लिटेड आधीच होतं आणि ॲड्रेट ॲड्रेस व्हेरिफिकेशन आता आपलं झालेलं आहे कंप्लीट. फायनली मित्रांनो मी पिन टाकला आणि ते कंप्लीट झालेली आहे प्रोसेस. आता याच्यानंतर मला वाटतं की बँकेची डिटेल्स मला टाकावी लागेल. मी जळगावच्या मेन ब्रँचमध्ये जाऊन स्विफ्ट कोड आलेला आहे. स्विफ्ट कोड म्हणजे बेसिकली जे डॉलर असतात इतर देशांचे, ते आपल्या करन्सीमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी बँकेचा एक स्पेसिफिक स्विफ्ट कोड असतो प्रत्येक जिल्ह्याचा, तो मी घेऊन आलेलो आहे. ते पुढची प्रोसेस मी आता करतो. ह्या ब्लॉगला मी इथंच संपवतो. Thank you for your support. असंच आपल्या मराठी माणसाच्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Thanks for watching this video.
ते.